राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
गेल्या 6 दिवसापासून आपण प्रकरण बघताय, भुसावळ शहरामध्ये लेखापालला मारहाण झालेली आहे. आज अत्यावश्यक सुविधा जर सोडल्या तर संपूर्ण कामकाज आज संपूर्ण कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलेलं आहे. आपली भूमिका काय असेल?
भुसावळ नगरपालिकेतील अकाउंटंट श्री हर्षल वाणी यांना मारहाण झालेली आहे. आपल्याला ज्ञात आहे, आपल्याला माहितीच आहे. कामगार संघटनेचं, नगर परिषद युनियन कामगार संघटनेचं निवेदन आपल्याला प्राप्त झालेलं आहे. यासंबंधी मी संबंधित पोलीस स्टेशनशीही बोललेलं आहे. कायदेशीर कारवाईचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तरी मी आपल्या माध्यमातून आपल्या नगर परिषदेच्या संघटनेला आवाहन करतो की या कामी सर्वसामान्य जनतेला किंवा नागरिकांना वेठीस न जाता अत्यावश्यक सेवा आता सध्या चालू आहेत, पाणी आणि स्वच्छता, त्याचप्रमाणे ज्या इतर सेवा आहेत त्या सर्व सुरळीत आणि सुव्यवस्थित चालू ठेवण्याविषयी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि याचबरोबर मी स्वतः पोलीस स्टेशनशी बोललेलो आहे, त्यांच्या संपर्कात आहे, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, तर त्यांना कायदेशीर कारवाई करण्याविषयी विनंती केलेली आहे.
म्हणजे आज कोणतंच कामकाज थांबणार नाही लोक जर आले तर?
आता सध्या कामगार युनियनचं ते काम बंद म्हणतायत, त्यांच्याशी चर्चा करतो, त्यांचीही समजूत घालतो. या बंदचा सर्वसामान्य जनतेला, नागरिकांना त्रास होणे ही प्रशासनाची भूमिका आहे.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
रमाई, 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 बाबासाहेबांची प्रेरणा, प्रेरणा, बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती, जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधीही रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून, कोळसा वेचून, पै पैका जमवून, घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिने.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.